What's not

दोन ते अडीच वर्ष झालं मनोज जरांगी नावाचा बिंडोक माणूस हा असंविधानिक मागणी करतोय आणि संविधानाच्या विरोधात जाऊन घटनाबाह्य आरक्षण मागतोय बघा सुप्रीम कोर्टाचं जजमेंट सांगतं सहाशेपानाचं जजमेंट आहे सुप्रीम कोर्टात जयश्री पाटील तुम्ही बघा त्याच्यामध्ये सांगितलेले की मराठा समाज हा मागासलेला नाही सामाजिकदृष्ट्या आणि मराठा एक आहे हे समजणं मूर्खपणा आहे याच्या विरोधामध्ये तरी पण जाऊन सरकारने हा जी आर काढला त्या जी आरच्या विरोधामध्ये आज आम्ही धरणे आंदोलन करतोय हा जी आर म्हणजे ओबीसी यस्टी, आरक्षणावर गदा आणणारा जी आर आहे आणि आमचं मागासवर्गीयांचा हक्क हिरावून घेणारा हा जी आर आहे त्याच्या विरोधात आणि सरकारच्या विरोधामध्ये हे आंदोलन आमचं आहे सरकारला जा येईल की तुम्ही अन्याय करणारा निर्णय घेतलाय आणि सरकारला जर हे जी आर रद्द करण्यासाठी आम्ही भाग पाडणारच आहोत महाराष्ट्रात ठिकठिकाणी कालपासून धरणे आंदोलन उपोषणे सुरू झालेले आंतरवाली सराठी सुद्धा चौथा दिवस आहे जी आर नाही रद्द झाला तर आता महाराष्ट्रामध्ये आमच्या साहेबांनी आदेशच दिलेला होता मुंबईमध्ये परवा झाली साहेबांनी सांगितलेलं आहे जी आर जर रद्द नाही झाला आपल्या जर जर निकाल नाही नाही म्हणजे तसं निर्णय घेतला पाऊल नाही घेतलं तर आम्ही पूर्ण सगळेजण महाराष्ट्रातली तमाम बंधू भगिनी ओबीसीच्या बंधू भगिनी सगळीकडे बैठका घेऊन मुंबईच्या दिशेने जाणार आहे आणि मुंबईमध्ये मोठा एलगार मोर्चा येणार आहोत सरकारला धारेवर जाणार आहोत हे <laughs> बघा ते तायवाडे स्वतःकून बी आहेत ठीक आहे आणि तायवाडे आम्हाला सांगायचं की तुम्ही पण ज्येष्ठ आहात तुम्ही पण ओबीसी साठी लढतात त्याच्यामुळे आपला एकच नेता आहे छगन भुजबळ साहेब सगळ्यांनी एकत्रित येऊन विचारविनिमय करून उच्च न्यायालयातील वकील सुप्रीम कोर्टाचे वकील ज्यांनी बत्तीस वर्ष झालं आपल्या ओबीसी आरक्षणामध्ये काम केलेलं आहे भुजबळ साहेबांसोबत ह्या सगळ्यांचा विचार भुजबळ साहेब ह्या दोन दिवसामध्ये करत आहेत त्याच्यानंतर आपण स्टेटमेंट द्यावं ओबीसी ओबीसी नेत्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही सगळेजण अभ्यास करा त्या शिरचा ओबीसी बांधवांना की जी आर मध्ये बघा सरसकट ह्या शब्दाच्या ऐवजी तिथे नातेसंबंध आणि तुमच्या गणगोता मधला शब्द टाकलेला आहे नातेसंबंधावरून जर तुम्हाला प्रमाणपत्र वाटप होत असतील तर ह्याचा घात झालेला आहे तुम्ही हे सगळे जण समजून घ्या आणि हैदराबाद गॅजेट हे है, फक्त गाजर नाहीये त्याच्या खाली शेवटच्या पॅरेग्राफ मध्ये तुम्ही वाचा रायवाडे साहेब सुद्धा ह्याच्यावर अग्री करतील रायवाडे साहेबांनी वकिलांचा सल्ला घेऊन जर बोलले तर आम्ही सुद्धा रायवाडे साहेबांच्या पाठीशी असतो